राजुरा शहरात गोळीबार, तरुणाचा मृत्यू, दोन आरोपींना अटक. राजुरा येथे शिवज्योत सिंग देवल यांच्यावर गोळीबार करून त्यांची हत्या करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. राजुरा शहरात दिनांक 23 जुलै रोजी मंगळवारी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास महाराष्ट्र बँकेसमोर शिवज्योत सिंग देवल यांच्यावर गोळीबार करून हत्या केली. या गोळीबार प्रकरणाने राजुरा शहरात खळबळ उडाली होती. प्राप्त माहितीनुसार दिनांक 23 जुलै रोजी मंगळवारी सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास लल्ली शेरगिल व शगीर उर्फ मोनू कादिर शेख हे मोटरसायकलने घटनास्थळी आले व त्यांनी गोळीबार सुरू केला. आरोपींनी पहिली गोळी झाडता शिवज्योत सिंग देवल हा तेथील ओम जनरल स्टोअर्समधून पळून मागे मोकळ्या जागेत गेला. मात्र दोन्ही आरोपी शिवज्योत सिंग देवलच्या मागे धावत गेले आणि तेथे जवळून यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या. यात शिवज्योत सिंग देवल यांचा जागीच मृत्यू झाला. या हत्येच्या पूर्वी लल्ली शेरगिल यांच्यावर सोमनाथपुरा येथे हल्ला करण्यात आला होता. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन शोध घेतला व गोळीबार करून फरार झालेले लल्ली शेरगिल व शागीर उर्फ मोनू कादिर शेख हे दोघे जिल्ह्यातून फरार होण्याच्या तयारीत असतानाच त्यांनी पोलिसांनी अटक केली. 4 तासात या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. हा गोळीबार नेमका का केला याचा शोध पोलीस घेत आहे. चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांनी घटनास्थळी व राजुरा पोलीस स्टेशनला भेट दिली.